हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Occupy. Occupyचा मराठीत अर्थ व्यापणे, ताब्यात ठेवणे, पादाक्रांत करणे, आत राहणे, वास्तव्य करणे, वहिवाट असणे, धारण करणे, आक्रमण करणे, व्यस्त ठेवणे, भरून राहणे, गुंतलेला किंवा व्यग्र असणे होत आहे. Occupyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They occupy the house next door. दुसरा वाक्य आहे, I am occupied with the work of next week meeting. तिसरा वाक्य आहे, All physical objects occupy space. चौथा वाक्य आहे, No man could occupy his place in English literature.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.